दिले का पैसे?
दिले वापस पैसे.
हा, धरतो, जातो. दादा, दादा.
हो लोखंडे साहेब, तुम्ही ड्युट्या करून आले का मजाक करून राहिले? नाही, मजाक करून आले का? सहा महिन्यापासून जर लिकेज निघत नसाल तर तुम्ही झकमाऱ्या करून आले काय? झकमाऱ्या करून आले का ड्युट्या करून आले तुम्ही इथं? साहेब, आम्ही बांगड्या घालू तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि तुम्ही म्हणताय हरामखोर आहे हो. तुम्ही म्हणताय का पाऊस झाला नाही तीन आठवडे? साल्यावर शेतकऱ्याचे जरा पाप भोगा लागेल तुम्हाला, खोटे बोलाल तर.
कधी शेतकऱ्याच्या हितार्थ कानशिलात लगावणे, तर कधी शेतकऱ्याच्या हितार्थ सरकारी कचेरीत जाऊन टेबलवर कांदा ओतणे, तर कधी अधिकाऱ्याला अरेतुरे करत बोलणे. आपण आताच पाहिलेल्या व्हिडिओमध्ये हे शेतकरी नेते आहेत तरी कोण असा प्रश्न आपल्याला पडला असेलच. याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेलच. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत. अशातच शिंदे गटाकडून अमरावती जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांना फोन करून शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याची विनंती सुद्धा करत आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. आपणास पाहावयास मिळते की मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचे फोन येत आहेत. अशातच जिल्ह्यातील अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे तथा माजी खासदार अनंत गुढे असो किंवा जिल्ह्यातील पदाधिकारी असो, अनेकांना शिंदे गटात प्रवेश करण्याचे फोन येत आहेत. मात्र बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान कार्यकर्ते हे आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत असल्याचे चित्र आपणास पाहावयास मिळते. सोबतच शिवसेना एक आक्रमक आणि फायरब्रँड नेते आणि ज्यांची सध्या जिल्ह्यात मोठी चर्चा होत आहे आणि शिवसेनेतले दुसरे बच्चू कडू टू पॉईंट झिरो अशी सुद्धा त्यांच्या बोलण्यावरून, वक्तृत्वावरून त्यांना ओळख प्राप्त होत आहे. असे युवा सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष आणि धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे समन्वयक प्रकाश मारोडकर यांना सुद्धा शिंदे गटात प्रवेश करण्याचे फोन आले. त्यावर त्यांनी सहारा समाचारशी बोलताना दूरध्वनीवरून काय सांगितलं बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा समाचारमधून बोलतो दादा.
हां.
अं, आपण प्रकाश दादा मारोडकर बोलता का?
हां, बोल बोलतो बोलतो दादा.
धामणगाव रेल्वे विधानसभा समन्वयक.
हां हां बोलतो.
अं, दादा, अनेकदा आता आपण अमरावती जिल्ह्यातील, हॅलो,
बोला बोला ना, ऐकून आलो.
अमरावती जिल्ह्यातील म्हटलं आता शिंदे गटाची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात खिंड पाडण्याचा प्रयत्न चालू आहे.
बरोबर.
अं, नुकतेच आता मी अं, माजी खासदार अनंतराव गुढे यांच्याशी संवाद केला आणि आता आपण बघतो की अमरावती जिल्ह्यातले अनेक पदाधिकारी अं, शिंदे गटाच्या वाटेवर आहेत आणि नुकतंच आता अं, एकनाथ शिंदे यांच्या का- कार्यक्रमामध्ये अमरावतीमध्ये अं, अनेक पदाधिकाऱ्यांच्या तिच्यात हे झाली आहे, अं, म्हणजे उ-
बरोबर. हं. बरोबर. हं. हं.
प्रवेश झाला.
प्रवेश झाला आहे. तर त्या संदर्भात अनेक कार्यकर्त्यांनी फोन येऊन राहिले आणि आपल्याला सुद्धा फोन आल्याचं मला समजलं.
बरोबर.
तर काय सा काय सांगाल सर या संदर्भात आपण?
हो हो, फोन होता ना, फोन होता, परंतु जी निष्ठा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आहे, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर आहे, आमचे युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे आहे, ती निष्ठा कायम आहे.
हो. हो.
मला सहा वर्षापर्यंत कुठलंही पक्षात पद नव्हतं, तरी सुद्धा सहा वर्ष जर बघितलं तर मी काम करत आलो पक्षाचं, पुढेही करत राहील.
अच्छा. अच्छा.
मी सन्मान्य राजसाहेब ठाकरे भारतीय विद्यार्थी सेनेचे प्रमुख असतानापासून शिवसैनिक आहे. भारतीय विद्यार्थी सेनेचा शाखा प्रमुख होतो, तेव्हापासून शिवसैनिक म्हणून काम करतोय.
अच्छा.
शिवसेनेतनी मला भारतीय विद्यार्थी सेनेचं शहर अध्यक्ष असेल, ग्रामीण नांदगाव खंडेश्वरचं, युवा सेनेचं तालुका प्रमुख असेल, त्यानंतर युवा सेनेचं उपजिल्हा प्रमुख असेल, त्यानंतर जिल्हा प्रमुख मी दोन टर्म होतो.
हो. अच्छा.
त्याच्यानंतर मी सहा वर्ष बिनापदाचं काम केलं. कशा पद्धतीनं काम केलं हे ग्रामीण आणि तुम्हाला पत्रकार बांधवांना सुद्धा माहीत आहे. त्याच्यामुळे तो हं त्याच्यामुळे तो काही विषय नाही.
जिल्ह्यातील आता हां जिल्ह्यातील म्हटलं आता नऊ एक एक मिनिट,
इकडे आणि तिकडे जाण्याचा काही फार विषय नाही आहे.
जिल्ह्यातील अनेक आता पदाधिकारी गेले आहेत, आपल्या जवळचे सुद्धा गेलेले आहेत. आता त्यांच्या माध्यमातून तुम्हाला फोन आला की पक्षश्रेष्ठीकडून ऑफिसमधून म्हणजे मुंबई हेड ऑफिसमधून आले?
बरोबर. हो, आले ना. पक्ष त्याच्या त्यांच्याही माध्यमातून आला, त्याच्या पक्षश्रेष्ठीकडून आला. पूर्वेशजी सरनाईकांचा दोन वेळा मला फोन आला. माझे त्यांचे रिलेशन चांगले होते, कारण त्यांनी युवा सेनेचं जेव्हा सुरुवात झाली तेव्हा महिला पहि मला पहिल्यांदा जिल्हा प्रमुख पूर्वेश सरनाईकांनी केलं होतं.
हो. अच्छा.
मला त्यांचाही फोन आला. परंतु हा काळ संघर्षाचा आहे आणि संघर्षाच्या काळात उद्धव साहेबांसोबत असणं गरजेचं आहे.
हो. आता आपण बघतो
पुढे काय व्हायचं नाही व्हायचं तो नशिबाचा भाग आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये आपण बघतो की अमरावती जिल्ह्यामध्ये आता उद्धव ठाकरे गटाचं वर्चस्व आहे आणि शिंदे गट इथं कुठं कमकुवत आहे, शिंदे गट नसल्यासारखा आहे. आता नवनियुक्त पदाधिकारी आता झालेल्या विधानसभामध्ये काही लोकांना तिकीट मिळाले नाही, काही लोक नाराज झाले आणि आता शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याची एक चढावड चालू आहे.
बरोबर. हम्म हम्म बरोबर.
यामध्ये अनेक पदाधिकारी जाण्याच्या तयारीत आहेत. अशातच आपल्यासोबत सुद्धा आता याची चर्चा केलेली आहे आणि आपण सांगितलं आहे की एकनिष्ठ आहो म्हणून,
बिलकुल.
पण आपण बघतो की छोटे मोठे कार्यकर्ते जाण्याच्या तयारीत अनेक, काय सांगाल?
नाही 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 आमच्या तालु नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये जिथं मी काम करतोय होमटाऊनवर, तिथं कोणीही पदाधिकारी, एकही कार्यकर्ता शिंदे सेनेत जाणार नाही, एवढं मी तुम्हाला दाव्यानं सांगू शकतो.
अच्छा.
आम्ही उद्धव ठाकरे साहेबांसोबत भक्कमपणे उभे आहो. आम्हाला कुठलं पद भेटो नाही भेटो, शेवटी आमदार खासदार होणं किंवा एखादा पंचायत समिती नगरसेवक किंवा नगराध्यक्ष होणं हा नशिबाचा भाग असतो.
हम्म हम्म.
तिकीट मागायसाठी प्रत्येक पक्षात दोन चार पाच लोक असतातच दावेदार.
हो.
परंतु शेवटी आपल्या ज्याच्या नशिबात असलं तो नगराध्यक्ष नगरसेवक हा होतो, पंचायत समिती सदस्य होतो.
हो हो.
त्याच्यामुळं हा संघर्षाच्या काळात ठाकरे परिवाराशी एकनिष्ठ असणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे आम्ही ठाकरे परिवारासोबत आहे. तालुक्यात कोणीही शिंदे सेनेत जाणार नाही एवढं मी विश्वासानं सांगतो. जे गेले ते कधीही ठाकरे साहेबांवरती त्यांची निष्ठा नव्हती. कोणी ठेकेदारीसाठी गेलं, कोणी आपल्या मतलबासाठी गेलं, कोणी कोणाचे काही बिलं अटकले त्याच्यासाठी गेलेलं आहे.
आता भविष्यामध्ये जिल्हा परिषद महानगरपालिकेत निवडणुका त्या अनुषंगाने सुद्धा प्रयत्न बरेच चालू आहेत आणि त्या अनुषंगाने पक्षाची पकड कुठेतरी निर्माण व्हावी आणि अनेक पदाधिकाऱ्यांना पुढे आमिष देऊन की पदाचे लालच देऊन सुद्धा हे प्रयत्न चालू आहेत, काय सांगा?
हम्म. हम्म. नाही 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 बिलकुल नाही. आता ज्या पदाधिकाऱ्यांना जे वेगळे वेगळे आम्ही कसं असते दादा, जास्त दिवस हे टिकणे नाहीये,
हो,
जास्त दिवस चालणे नाहीये. जसं उतारी येते तसं भरारी सुद्धा येत असते.
हम्म.
दहा वर्ष संघर्ष करावा लागेल आम्हाला, दुसरं काय. शिवसेना ही मुळात वंदनीय बाळासाहेबांनी निर्माण केली तेव्हा ही सत्तेसाठी निर्माण केलीच नाही, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी झगडणारी म्हणजे शिवसेना होती.
हो.
आजही शिवसेना सर्वसामान्यांसाठी झगडणारी आहे. आम्हाला आंदोलन करता करता झगडणं करता करता माझ्यावरती शेहेचाळीस केसेस झाल्या. अजून आम्ही झगडत राहू सर्वसामान्य लोकांसाठी, नागरिकांसाठी.
हो.
त्याच्यामुळे दुसऱ्या पक्षात जाण्याचा तरी विषय कुठला नाहीये. ऑफर अनेक आलेले आहे, ऑफर अनेक आलेले आहे, पण त्या ऑफरला आम्ही भीक घातलेली नाही, कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे.
ठीक आहे दादा. हां, म्हणजे कुठंतरी
जर कदाचित हा जर कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिंदेसारखे अनेक लोक झाले असते तर शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राची स्थापना केली नसती, हिंदवी स्वराज्य निर्माण झालं नसतं.
हो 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 बरोबर. हो.
त्याही काळात मावळे जे होते शिवाजी महाराजांसोबत प्रामाणिक होते, त्यांनीही संघर्ष केला. आम्हीही संघर्ष करू, आम्हीही उद्धव साहेबांसोबत प्रामाणिक आहे.
हो. ठीक आहे साहेब, सहारा समाचारला आपण ध्वनीवरून आपल्याला प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल मी आपले धन्यवाद.